पावसाची मजा घेत आहे बैल. मित्रांनो, कोणाची सुरुवात कशी तर कोणाची कशी असते, पण माझ्या दिवसाची सुरुवात आज पंपापासून झालेली आहे. तर मला करायची आज फवारणी सोयाबीनवर तणनाशक. फवारणीची तयारी. टाकी भरून घ्यायला लागते, लई दूर पाणी आहे, जवळ पाणी नाही. मित्रांनो, आज लई पीठ पडणार आहे भाऊ, कारण इथून पाणी न्यायचं आहे बघा या तिकडे त्या झाडापाशी पाणी न्यायचं आहे, कारण याच्यावर पाणी जात नाही आपलं आता. मित्रांनो, अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, हरणं आणि डुकरं सोयाबीनचा कसा धिंगाणा करत आहेत. ते ते डुकरानं उकरून टाकलं आणि इथं बघा हरणं खाऊन टाकत आहेत. तर आता मोदी साहेबांना एकच विनंती आहे की मला AK-47चं लायसन देण्यात यावं. हे बघा कसा धिंगाणा करत आहेत हरणं. तर मित्रांनो, फवारणीला झालेली आहे सुरुवात. तर आपल्याला पंप घ्यायची गरज पडणार आली. दूध आणि कॉफी पण सोबत आणलेली आहे. हे बघा, बकेट भरून आणलेले आहे. पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे आमच्या इकडे. आता अर्धवट फवारणी झालेली आहे आमची. पाऊसच पाऊस पडायला लागलेला आहे. बैल बघा कसा बसला उभा राहिला.
ये. या. पावसाची मजा घेत आहे बैल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.